नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण एका नव्या जाहिरातीबद्दल चर्चा करणार आहे. बघा, जवळजवळ 75,000 प्लस विविध खात्यामध्ये जाहिराती आता येऊ घातलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी कालच पोलीस भरतीच्या असेल किंवा आता आपण बघतोय ते वनरक्षक असेल, त्याचप्रमाणे मी काल ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या पदाबद्दल सुद्धा बोललो. अशा विविध पदांच्या आता जाहिराती येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्या आधी किंवा त्याच्या आसपास विविध पदांच्या ह्या जाहिराती आहेत त्या येऊ घातलेल्या आहेत. ह्या ज्या जाहिराती आहेत या जाहिरातीबद्दलचे बरेचसे प्रश्न जे आहेत ते पावसाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आले होते आणि त्या पावसाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने त्या त्या खात्यांच्या मंत्र्यांकडून या ज्या काही भरती प्रक्रिया पुढे कशा स्वरूपात चालू होणार आहेत याच्याबद्दलचे जे काही उत्तर भेटलेले आहेत त्याच्या अनुसरून आपण काय करत असतो रे, ते व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे जागा येणार आहेत, निश्चिंत राहा. लक्षात घ्या, जागा येणार आहेत, निश्चिंत राहा. फक्त निवांत राहू नका, अभ्यास करत राहा. फक्त निवांत राहू नका, अभ्यास करत राहा. जाहिराती ह्या लवकरच येऊ घातलेल्या आहेत. बघा, 778 जवळजवळ पदं आहेत. 12वी पास जे विद्यार्थी आहेत, 12वी डिग्री पास जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी हा गोल्डन चान्स आहे. तर आजचा आपला विषयच आहे वनरक्षक भरती 2025 जाहिरात लवकरच. जवळजवळ 778 जी पदं आहेत या पदांबद्दलचा उल्लेख केलेला आहे. याच्या आधी एक बातमी आली होती की 12,000 प्लस पदं येणार, त्याच्यामध्ये वनरक्षक किंवा वनपाल या पदांचा सुद्धा समावेश होता. पण आता सध्या जे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे त्या उत्तराच्या अनुषंगाने फक्त 778 जी पदं आहेत, 778 जी पदं आहेत त्या 778 पदांबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आणि त्याचबरोबर त्याच्या अनुषंगाने शैक्षणिक अर्हता, परीक्षा पद्धती, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता आणि वेतन कशा स्वरूपाचं असतं याचं अनालिसिस हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय करणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून याचं अनालिसिस जे आहे ते आपण करणार आहोत. बघा, लक्षात घ्या की सन्माननीय काही आमदार महोदय आहेत, त्यांनी प्रश्न विचारला होता तुमच्या वनरक्षक आणि वनसेवक या पदाबाबत. श्री गोपीचंद पडळकर असतील, विजय वडेट्टीवार असतील, हेमंत ओंगले असतील, यांनी वनरक्षक आणि वनसेवक या पदाबद्दलचा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केला होता आणि त्याला उत्तर देताना जे मंत्री आहेत, मंत्री महोदय यांनी उत्तर दिलेलं आहे. बघा काय दिलेलं आहे की वन विभागातली वनरक्षकाच्या 778 रिक्त पदे सरळ सेवेने भरवायची कारवाई प्रधान मुख्य वनरक्षक वनबल प्रमुख महाराज नागपूर या कार्यालयामार्फत सुरू करण्याची भरती प्रक्रिया काल सुरू आहे, कार्यालयामार्फत सुरू आहे. म्हणजे आपल्याला निश्चित कळतं आहे की जवळजवळ 778 जी पदं आहेत या 778 पदांची जी काही जाहिरात आहे ती येणाऱ्या काळामध्ये काय रे येऊ शकते. त्यामुळे आणि साधारणतः मी तुम्हाला सांगतोय की जास्तीत जास्त 90 दिवसाचा कालावधी मिळेल. या 90 दिवसाच्या कालावधीमध्ये या ज्या काही जाहिराती आहेत त्या येऊ घातलेल्या आहेत.
त्यामुळे अभ्यास चालू करा. बघा, या एक्झामची जर तुम्ही तयारी करणार असाल तर लक्षात घ्या, याच्यासाठी जी वेतन श्रेणी असणार आहे ती वेतन श्रेणी असणार आहे S7 ही वेतन श्रेणी असणार आहे. ज्याचं बेसिक जे आहे ते 21,700 हे त्याचं बेसिक आहे. सुरुवातीला तुम्ही जॉईन झाल्यानंतर 30 ते 32 हजार एवढी सॅलरी इन हँड तुमच्या हातामध्ये येत असते. S7 हे याचं काय आहे रे, तर याचं हे वेतन आहे. लक्षात घ्या, शैक्षणिक पात्रता काय असावी, कोण या एक्झामची तयारी करू शकतो, तर उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC मध्ये 12वी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेला असावी. आपल्याला 12वीला हे सर्वसाधारण सब्जेक्ट आपल्याला असतात. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी उत्तीर्ण केली असल्यास असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. अनुसूचित जाती म्हणजे ST कॅटेगरीतले जे आहेत, अनुसूचित जमाती जे ST category मधले आहेत, अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे ST कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना 10वी पास ही अट दिलेली आहे. माजी सैनिक असलेल्या उमेदवारांना 10वी पास ही अट देण्यात आलेली आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर झालेले वन खबरे वन कर्मचारी यांचे पाल्य असल्यास त्यांना सुद्धा 10वी पास ही अट देण्यात आलेली आहे. 10वी पास म्हणजे सर्वसाधारणपणे 12वी पास ही अट आहे. सर्वसाधारणपणे 12वी पास ही अट आहे, लक्षात घ्या. पण जे ST category मधले आहेत त्यांना 10वी पास ही अट असणार आहे. माजी सैनिक असतील 10वी पास आणि नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर झालेले जे काही खबरे वगैरे असतील किंवा कर्मचारी वन कर्मचारी असतील यांच्यासाठी 10वी पास ही काय दिलेली आहे रे, अट दिलेली आहे. आणि मराठी भाषेचं काय असलं पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे. आपल्याला मराठी हा विषय SSC ला आणि HSC ला असतो, त्यामुळे आपल्याला मराठी भाषेचं हे काय आहे, ज्ञान आहे, हे त्याच्यावरून काय होतं रे, प्रूफ होतं. पुढे लक्षात घ्या, वयोमर्यादा काय असणार आहे, तर ओपन कॅटेगरीसाठी किमान 18 आणि कमाल 27 ही वयाची अट आहे. ओपन कॅटेगरीसाठी जर वयाची अट बघितली तर किमान 18 कमाल 27 ही वयाची अट देण्यात आलेली असणार आहे. त्यानंतर मागासवर्गीय, अनाथ, आर्थिकदृष्ट्या म्हणजे EWS असेल, SEBC असेल, SC असेल, ST असेल, OBC असेल, NTD असेल, ज्या काही कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी 18 आणि 32 ही वयाची अट असणार आहे. खेळाडूंच्यासाठी जी अट असणार आहे ती 18-32 ही खेळाडूंसाठी अट असणार आहे. माजी सैनिकांसाठी 27 प्लस सैनिक सेवेचा कालावधी प्लस 3 ही अट असणार आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी 18-45 ही वयाची अट असणार आहे. भूकंपग्रस्त 18-45 ही वयाची अट असणार आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचारी 18-55 ही वयाची अट असणार आहे. आणि रोजंदारी मजूर यांच्यासाठी 18-55 ही वयाची अट असणार आहे. सर्वसाधारणपणे ओपन कॅटेगरीसाठी 18 किमान आणि कमाल 27 ही वयाची अट असणार आहे. तर अदर कॅटेगरीसाठी 18 आणि 32 ही वयाची काय देण्यात आलेली आहे, अट देण्यात आलेली आहे. ही वयाची काय देण्यात आलेली आहे, तर अट इथे सांगण्यात आलेली आहे. म्हणजे आपण दोन गोष्टी बघितल्या, याच्यात महत्वाची एक गोष्ट आपण काय बघितली की वेतन बघितलं, वेतन बघितल्यानंतर आपण शैक्षणिक पात्रता बघितली, वेतन S7 वेतन आहे. त्यानंतर आपण शैक्षणिक पात्रता जी आहे ती बघितली, ज्याच्यामध्ये 12वी पास लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी 10वी पास ही या एक्झामची अट आहे. त्यानंतर एज क्रायटेरिया बघितला आपण, ओपन कॅटेगरीसाठी किमान 18 आणि कमाल 27 आणि अदर ज्या कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी किमान 18 आणि कमाल 32 ही वयाची अट काय केलं आहे रे इथे सांगितलेली आहे. त्यानंतर यासाठी काय असते एक शारीरिक पात्रता सुद्धा असते, ज्याच्यामध्ये पुरुषांची उंची जी आहे ती 163 पाहिजे, स्त्रियांची 150 पाहिजे. छातीच्या बाबत पुरुषांना सांगितले न फुगवता 79, फुगवून 84 म्हणजे 5 ने वाढलेली पाहिजे. वजन वैद्यकीय मानकानुसार उंची व वयाचा योग्य प्रमाणात पाहिजे. इथे वैद्यकीय मानकानुसार उंची व वयाचा योग्य प्रमाणात पाहिजे, म्हणजे शारीरिक चाचणीमध्ये पण तुम्ही बसलेला पाहिजे. मुलींच्या बाबतीत उंची जी पाहिजे स्त्रियांच्या बाबतीत ती 150 पाहिजे, पुरुषांच्या बाबतीत ती 163 सेंटीमीटर एवढी उंची असणं गरजेचं आहे. त्यानंतर ST कॅटेगरीतल्या मुलांसाठी काय सांगितले, अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी खालीलप्रमाणे शिथिलता. अनुसूचित जमातीतले जे हे आहेत पुरुष त्यांना 152.5 आणि ज्या स्त्रिया आहेत त्यांना 145 एवढी अट दिलेली आहे. छातीच्या बाबतीत 79 आणि 84 एवढी अट दिलेली आहे. सर्वसाधारणपणे या भरतीसाठी तुमची उंची जी आहे शारीरिक चाचणीमध्ये पुरुष उमेदवारांची 163 पाहिजे आणि स्त्रियांची 150 पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही ST कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. 152.5 आणि 145 ही यामध्ये काय करण्यात येत रे सूट देण्यात आलेली आहे. कळालं, लक्षात घ्या. त्यानंतर याच्यात सब्जेक्ट कोणते असतात तर मराठी आहे, इंग्रजी आहे, GS आहे आणि बौद्धिक चाचणी आहे. 30-30 गुणांना हे काय रे प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहे. 120 गुणांची ही काय असणार आहे तुमची परीक्षा असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 4 सब्जेक्ट विचारले जातील. मराठी असेल, इंग्रजी असेल, GS असेल आणि बौद्धिक चाचणी, याच्यावर तुम्हाला काय रे प्रश्न येतील. लक्षात घ्या, जवळजवळ 778 पदं आहेत. या पदांच्या अनुषंगाने तुम्ही 12वी किंवा 10वी पास असणं गरजेचं आहे. वय तुमचं 18 ते 27, 18 ते 32 याच्या दरम्यान वयाची आट इथे देण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर एकूण 4 घटक दिलेले आहेत. शारीरिक मोजमापमध्ये 163 आणि 152 वगैरे ही काय देण्यात आलेली आहे, तर उंची 150 एवढी उंची देण्यात आलेली आहे. लक्षात. मग भरती येऊ घातलेली आहे, त्यामुळे तयारीत राहा. खूप साऱ्या भरत्या आता येणार आहेत. येणारा 60 ते 90 दिवसामध्ये खूप साऱ्या सरळ सेवे अंतर्गत येणाऱ्या भरत्या होतील. कारण का तुम्हाला मी वारंवार सांगतो की सरळ सेवेच्या एक्झाम आता MPSC कडे जाणार आहेत 1 जानेवारी 2026 नंतर. बऱ्याच एक्झाम ह्या MPSC कडे जातील. मग तिथे प्री मेन्स या प्रोसेस जर तिथे चालू झाल्या तर बराच वेळ जातो, वेळ खाऊ प्रक्रिया आहे. त्यामुळे 2025च्या अनुषंगाने जेवढ्या काही एक्झाम येत आहेत तेवढ्या एक्झामची तयारी तुम्ही करा. बघा, COMBINE 2025-26च्या अनुषंगाने the infinity अकॅडमीने online plus offline special batch चालू केलेली आहे.
प्री मेन्स मुलाखत याच्या अनुषंगाने एकूण 8 महिन्याची बॅच आहे. 23 जून पासून ही बॅच चालू झालेली आहे. आता जुलै महिन्यामध्ये आयोगाच्या नोटिफिकेशननुसार जुलै महिन्यामध्ये ग्रुप बीची आता ॲड येईल, त्या अनुषंगाने ही बॅच आहे. सध्या या बॅचमध्ये आपण बेसिक शिकवत आहोत. बेसिक टू ॲडव्हान्स असणारी ही बॅच आहे. सध्या बेसिक चालू आहे. ज्या कुणाला सरळ सेवा करायची आहेत, 25ची कंबाईन करायची आणि 26ला येणारी कंबाईन करायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही बेस्ट बॅच आहे. या बॅचला ॲडमिशन घ्यायच्यासाठी 9158479191 या नंबरला तुम्ही काय करू शकता रे, कॉल करू शकता. त्यानंतर जर आमच्या टीमसोबत तुम्हाला विविध सरळ सेवामध्ये जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर आम्ही बॅचेस सुरू केलेले आहेत, ज्या बॅचेसमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स मराठी असणार आहे, बेसिक टू ॲडव्हान्स इंग्रजी असणार आहे, basic to advance aptitude reasoning असणार आहे आणि GS plus GK हे सब्जेक्ट तुमचे कव्हर केले जाणार आहेत. या बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 922639 9226394532 या नंबरला तुम्ही कॉल करा. 9226394532 या नंबरला काय करा तुम्ही कॉल करा आणि आमची जी बॅच आहे ती बॅचबद्दलची माहिती तुम्ही या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. बॅच कशा प्रकारे रन होणार आहे, काय होणार आहे, सब्जेक्ट कसे होणार आहे, याचं डिटेल्स या फोनवर तुम्ही फोन केल्यानंतर, या नंबरला तुम्ही फोन केल्यानंतर तुम्हाला त्याच्याबद्दलच्या डिटेल्स मिळून जातील. बाकी जाता आता शेवट एवढंच सांगतो की जागा खूप साऱ्या येणार आहेत, तुम्ही अभ्यास करत राहा, अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आज थांबूया तिथे. धन्यवाद.